कोपरगाव तालुक्यात मुर्शतपूर येथे मांढरे वस्ती येथील 45 घरे जमीनदोस्त. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील मुर्शतपूर येथील मांढरे वस्ती येथील 40 ते 45 कुटुंबाचे अतिक्रमण काढण्यात आले आहे. प्रशासनाच्या वतीने नुकतेच अतिक्रमण काढण्याची कारवाई केली आहे. कोर्टाने देखील आदेश दिला. अतिक्रमणधारक अनेक वर्षापासून या ठिकाणी राहत आहे. त्यांनी आंदोलने त्याचबरोबर न्यायालयीन लढा सुद्धा अतिक्रमणधारकांनी लढला, परंतु या आंदोलनाला यश आले नाही. अखेर या ठिकाणी 45 कुटुंबाचे अतिक्रमण काढण्यात आले आहे. वृद्ध, बाल, महिला यांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू अनावर झाले होते. लहान बालके, वृद्ध या कारवाईमुळे तळतळ व्यक्त करत होते. तप्त उन्हात तळतळ करून आपल्या भावना त्यांनी व्यक्त करत केल्या आहे. या अतिक्रमणधारकांना कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोषदादा काळे यांनी जागा सुद्धा दिली आहे. या नवीन जागेवर अतिक्रमणधारकांचे पुनर्वसन त्यांनी केलं आहे. त्यांचे आभार देखील या अतिक्रमणधारकांनी मानले. या ठिकाणी पाटबंधारे विभागाच्या वतीने हे अतिक्रमण काढण्यात आले आहे. सकाळीच 26 मार्च पासून अतिक्रमणाची कारवाई सुरू करण्यात आली होती. काही नागरिकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणे काढली. त्यानंतर जेसीबीच्या सहाय्याने अतिक्रमणे पाडण्यात आली आहे. या प्रसंगी उपविभागीय अभियंता नारायण डावरे, पाटबंधारे विभाग संदीप पाटील अभियंता, अप्पर तहसीलदार विकास गमरे यांच्यासह पाटबंधारे विभागाचे अधिकारी, कर्मचारी, महसूल विभागाचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
आज दिनांक 26 मार्च 2024 रोजी आपण मुर्शदपूर तालुका कोपरगाव येथे चारी नंबर 7च्या शेजारी अतिक्रमण आहे. त्या अतिक्रमणमध्ये 2005 पासून पूर्वीपासूनच म्हणजे जुन्या याच्यापासून जे काही याचिका हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती, त्या कोर्टाने आदेश पण दिले होते 24/11/2022 रोजी की हे जे काय अतिक्रमण आहे इरिगेशन डिपार्टमेंटच्या जागेवरती ते काढावे. तर तत्पुरती आपण मध्यंतरी मोजणी पण करून घेतली आणि कोर्टाने परत तसे आदेश दिल्याच्या अनुषंगाने आपण ते अतिक्रमण काढण्याची कार्यवाही करत आहोत. तर तेथील जे काही अतिक्रमणधारक आहे त्यांची काही कुठलीही अडचण नाही आहे, ते स्वयंस्फूर्तीने व्यवस्थित काढण्यात आलेले आहे. तहसील कार्यालयाकडून पण आम्ही पत्रव्यवहार केले, त्यांची मदत घेण्याचा प्रयत्न केला, पण तशी आवश्यकता आली नाही. पोलीस फोर्स बळाचा वगैरे वापर करण्याची आवश्यकता नाही, ते स्वयंस्फूर्तीने सर्व
मुदत वगैरे दिली यांना अजून काही?
पूर्वीपासून मुदत दिली होती. आता 1 एप्रिलला त्याची पिटिशन दाखल झालेली आहे. त्याची तारीख पण आहे. त्याच्यापूर्वी आपल्याला करणं क्रमप्राप्त आहे, म्हणून आपण त्यांच्याकडं 2-3 आपण त्यांना नोटिसा दिल्या. त्या नोटिसात सांगितलं का लवकरात लवकर नुकसान होऊ नये अनुषंगाने आपण ते करावं म्हणून, तर ते काढताय. आज आम्ही प्रत्यक्ष साईटवरती आहोत आणि कुठलीही अडचण नाही आहे. ते व्यवस्थित काढून घेत आहे त्यांचं सामान वगैरे आणि सहकार्य करताय शासनास.
इरिगेशन खात्याचा किती स्टॉप तुम्ही या ठिकाणी आता आणलेला आहे?
माझ्या ऑफिसचे काही शाखा अभियंता आहे, काही कालवा सल्लागार, कालवा निरीक्षक वगैरे आहे. ते साधारण 15 ते 20 लोकांचा स्टाफ माझ्याकडे आता सध्या इथं उपस्थित आहे. काही पंचनामा करताय, काही मोजणी करताय, काही मदत करताय आपल्या अतिक्रमणधारकांना कसं त्यांना अडीअडचणीतून दुसरीकडे शिफ्ट होण्यासाठी.
किती जागा आहे टोटल, किती अतिक्रमण जागा आहे?
दोन गट आहे. आता जागा एक्झॅक्ट 65 गुंठे आहे ती जागा साधारण. तर ती मोजणी झालेली आहे, मोजणी शीट पण आहे त्याचा आमच्याकडं, त्याप्रमाणे आपण कारवाई करत आहोत.
पोलीस खात्याचं काही सहकार्य आणि तहसील कार्यालयाचं काही सहकार्य आता अवेलेबल झालंय?
आता सध्या तर लगेच तर नाही काही. त्यांनी आम्ही त्यांना पत्रव्यवहार पण केले वारंवार. त्याच्यामध्ये पार्टी कलेक्टर साहेब स्वतःसुद्धा आहे, पण त्यांच्याकडनं काही अजून आम्हाला पोलीस फोर्स किंवा तहसील कार्यालयाकडून त्यांनी सांगण्यात आलं की आमचे लोक आहे, पण आमच्याकडे काय अजून ते भेटायला पण आलेले नाही. तसं काय आम्हाला मदत मिळालेली नाही. आमच्या लेवलला आम्ही प्रयत्न करतोय. जे पिटिशन दाखल केले, उद्या जाऊन कोर्टाने काय आमच्या विरुद्ध नको काही हे व्हायला, म्हणून आम्ही आमच्या लेवलला आम्ही प्रयत्न करतो.
पर्यायी व्यवस्था तुम्ही जागेची काय केलेली आहे?
नाही, तसं तर काही ते प्रकल्पग्रस्त नाही आहे किंवा काही नसल्याने तशी काही शासनाकडे प्रोव्हिजन नाही आहे. शासनाची काही प्रोव्हिजन मिळाल्यास तशा पद्धतीचे किंवा वरिष्ठ स्तरावरून तसं काही झालं तर आम्ही त्याबद्दल प्रयत्न करत आहोत. काय अडचण.
आज या ठिकाणी <clears throat> म्हणजे 2005 पासून एका याचिकाकर्त्याने या ठिकाणी कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर गट नंबर 5 आणि 6 म्हणजे हा जो पूर्ण इरिगेशनचा प्लॉट आहे हा 62 गुंठ्याचा आहे आणि या अंतर्गामध्ये एक जनहित याचिका या ठिकाणी औरंगाबाद म्हणजे जिल्हा कोर्ट मग औरंगाबाद हायकोर्ट असं या ठिकाणी पिटिशन दाखल होतं. आणि 2022 मध्ये या ठिकाणी येथील जे रहिवासी यांना या ठिकाणी अतिक्रमण उठवण्याचे आदेश देखील हायकोर्टाने दिले होते, परंतु पूर्ण चौकशी वगैरे पूर्ण मोजणी वगैरे या गोष्टीला थोडाफार कालावधी गेला अधिकाऱ्यांकडून आणि मग त्या हिशोबाने परंतु आता हे पुन्हा पिटिशन दाखल माझ्या अंदाजे कंटेन्स या ठिकाणी दाखल केल्यामुळे आणि शेवट कंटेन्स दाखल केलेला आहे. कायदा हे कायद्याचं राज्य आहे, लोकशाहीचं राज्य आहे, त्यामुळे सगळ्यांना आम्ही पण कायद्याचं या लोकांना मी समजून सांगितलं या समाज बांधवांना, कारण ही लढाई मीच ऑलरेडी 2017-18 पासून आम्ही या ठिकाणी लढत आहोत आणि ही लढाई लढत असताना फक्त आमचं म्हणणं काय माहिती एकदम कायदेशीर आहे. मी पण त्यांना पण सांगितलं का कायदा काय असतो, सगळ्या गोष्टी त्यांनी पण समजून घेतलेला आहे नाही का. म्हणून याच्या ठिकाणी कुणीही अपमान या ठिकाणी कायद्याचा करत नाहीये. अधिकाऱ्यांचा देखील सन्मान, आम्ही कायद्याचे सन्मान करणारे लोक आहोत, त्यांना पण आम्ही हे सांगितलं फक्त. परंतु याची दुसरी बाजू अशी आहे की असं हे करताना एक माणुसकी नात्याने ही अतिशय दुर्दैवी या ठिकाणी गोष्ट म्हणाल, कारण ज्या व्यक्तीने कोणी पिटिशन दाखल केलं का आज हे लोक 2-3 पिढ्यांपासून राहतात, यांचं या ठिकाणी लहानपणापासून आईंचं पिढी या ठिकाणी गेले, खूप या ठिकाणी काबाड कष्ट करून हा प्रपंच उघडला आणि हा प्रपंच पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. आज लेकरं बाळा पुन्हा उन्हामध्ये या ठिकाणी पडलेले आहे. तर परंतु पण आता या अधिकाऱ्यांचा याच्यामध्ये दोष नाही किंवा प्रशासनाचा यामध्ये दोष नाही. एका व्यक्तीने पिटिशन दाखल केल्याशिवाय कायद्याचा राज्य त्याप्रमाणे हे चालणार आहे. तसा औरंगाबाद हायकोर्टचा पण आदेश आहे आणि त्याचा या ठिकाणी आम्ही सन्मान पण करतो. परंतु आता आमदार आमचं फक्त एवढं एकच आव्हान आहे का आमदार आशुतोषजी काळे यांनी या ठिकाणी त्या जागेची जो मागणी आहे 2 एकरची, त्या संदर्भामध्ये आम्हाला आश्वासन दिलेलं आहे या लोकांना. तर एवढीच मागणी करण्यात येते की लवकरात लवकर त्या या लोकांचं त्या ठिकाणी पुनर्वसन करा, तिथं बसवा, यांना व्यवस्थित घरकुल वगैरे देण्यात यावा. यापुढे तसं तर मी पाठपुरावा करणारच आहे, पण त्या ठिकाणी आमदारांनी आश्वासन दिलेलं आहे, ते आश्वासन पूर्ण करण्यात यावे.
ओके.
आज जे अतिक्रमण काढण्यासाठी आलेले आहेत, त्यांना आमच्या सर्व ग्रामस्थाच्या वतीने सहकार्य आहे. फक्त आम्ही त्यांना निवेदन केलं का आम्हाला 10-15 दिवसात अवधी द्यावा, पण कोर्टाचा आदेश असल्यामुळं त्यांनी त्यांच्या कारवाईला सुरुवात केलेली. तर त्या बदल्यात आम्ही आमदार साहेबांकडे गेलतो. आमदार साहेबांनी त्यांच्या लेवलने भरपूर प्रयत्न केले थांबवायसाठी, पण कोर्टाचे आदेश असल्यामुळे तेही काही करू शकले नाही. पण शेवटी आम्हाला पर्याय म्हणून त्यांनी 2 एकर क्षेत्र घेऊन दिलेलं आहे, पण त्याचं सपाटीकरण, काट्या काढणे हे 15 ते 20 दिवस जाणार आहे. त्यामुळं तेवढा 15 दिवस आम्ही आज याच्या त्याच्या वस्तीवर राहून काढू. तर 15 दिवसांनी आम्हाला आमदार साहेब स्वतः मोजणी करून या 40 कुटुंबाचं पुनर्वसन तिथं करणार आहे. त्या पुनर्वसन झाल्याच्यानंतर आम्ही सर्व तिथं जाऊ. तर त्यांनी जागा दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. बस आशुतोष दादांनी जे जागा दिली आहे तिथं आम्ही 15 दिवसात सगळे जाणार आहोत. बस.
घरकुलासाठी काय?
हो, घरकुलाचा ते आणि तिथं आल्यावर तुमच्या सगळ्या प्रोसेस पूर्ण ज्या योजना आहे त्या आम्ही लागू करू म्हणे.
जागा कुठे?
मुर्शदपूर गावात आहे. मुर्शदपूर गावामध्ये जागा दिलेली आहे ती.